मौजा ग्रामपंचायत काठी येथील सरपंचा सौ संगीता आशिष कानसपुरे यांनी लावला विकास कामाचा सपाटा. A R news ground report. आमचे अकोला जिल्हा प्रतिनिधी नितेश दामोदर यांनी दिलेल्या खास माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की, मौजा ग्रामपंचायत काठी येथील सरपंचा सौ संगीता आशिष कानसपुरे ह्या गाव विकासाच्या दृष्टीने नेहमीच तत्पर असतात. गावाच्या विकासाकरिता त्या नेहमीच आग्रही भूमिका मांडतात. याचाच एक भाग म्हणून मौजा काठी गावातील नागरिकांना रोगराईचा सामना करावा लागू नये म्हणून गावातील नाल्या ते नेहमीच उपसा करून वाहत्या ठेवतात व गावातील स्वच्छतेची काळजी घेतात. या कामी ग्रामपंचायत काठीचे कर्तव्यदक्ष सचिव श्री मोरे साहेब, गावातील मान्यवर उपसरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य प्रदीप दामोदर आदींसह त्यांना गावातील नागरिकांचे सुद्धा नेहमीच सहकार्य लाभत असल्याचे समजते.